नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे सत्तावीस जून दोन हजार पंचवीस आणि आजपासून एक परत एक अंदाज देणार आहे. तर राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात सर्वदूरचा सध्या तरी पाऊस नाही. राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सर्वदूर सध्या पडणार नाही. आज सत्तावीस जूनला देखील तुम्हाला एक सांगू इच्छितो, सत्तावीस जूनला म्हणजे पूर्व विदर्भामध्ये विदर्भामध्येच तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. म्हणजे अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाण्याच्या काही भागामध्ये, इकडे वाशिमकडं असा पाऊस पडणार, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. पण राज्यात मात्र सध्या त्याला तरी आता सर्वदूरचा पाऊस नाही, म्हणून हे सगळ्यांनी लक्षात यायचं. आणि राज्यात मग तुम्हाला एक सांगू इच्छितो, राज्यात परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये मात्र विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणजे भाग बदलत पडणार आहे. आणि सध्यानं अठ्ठावीस आणि सत्तावीस, अठ्ठावीस एकोणतीसला देखील एवढा काही पाऊस नसणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. आणि त्याच्यानंतर एकोणतीस आणि तीस जूनच्या दरम्यान राज्यामध्ये म्हणजे सांगायचं झालं तर सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव, बीड या भागामध्ये, तिकडल्या भागामध्ये एकोणतीस तीस एकोणतीस तीस तारखेला, एकोणतीस तीस जूनला पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतो. ते पण विखुरलेल्या स्वरूपात राहणार आहे, भाग बदलत राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतं. सर्वदूर काही पडणार नाही म्हणून हे लक्षात येतं. पण राज्यात मात्र सध्या तरी असा विखुरलेल्या स्वरूपाचाच पाऊस पडणार आहे. आणि ते कोकणपट्टीचा मात्र ते पाऊस म्हणजे ते कोकणपट्टीचा आणि तसाच इकडं नाशिककडला ते पाऊस.